चोपडा तालुक्यातील बिडगाव शिवारातील एका शेतकऱ्याचे ६०० ते ७०० केळीचे घड कापून केले नुकसान. मोहरद तालुका चोपडा येथे जवळच 1 किलोमीटर अंतरावर दिनांक 22/9/2025 रोजी कुर्बान नबाब तडवी यांचे शेत गट क्रमांक 209/2 हे मोहरद येथील शेतकरी हुसेन मेहबूब तडवी यांनी निम्मे बटाईने ५००० केळी लागवड केली होती. काल मध्यरात्री काही माथेफिरूंनी अनधिकृतपणे प्रवेश करून जाणून बुजून नुकसान करून अवघ्या एका महिन्यानंतर माल विक्रीसाठी तयार होईल, त्यातच कच्चे पक्के असे एकूण ६०० ते ७०० केळीचे घड ४०,००० रुपये किमतीचे घड कापून तिथेच फेकून दिलेले आहेत. तरी दोघं शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. या घटनेनंतर अडावद पोलीस स्टेशनचे API Pramod वाघ साहेब तसेच पोलीस कर्मचारी पोलीस पाटील यांनी घटनास्थळी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता अज्ञात व्यक्तीविरुद्ध अडावद पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ज्यांनी हे नुकसान केले असेल त्यांच्यावर कडक कार्यवाही करण्यात यावी अशी सर्व परिसरातून ग्रामस्थांची मागणी होत आहे. या घटनेचा पुढील तपास police head constable Sunil Tayde व police head constable Anwar Tadvi हे करीत आहे. कॅमेरामॅन मनसूर तडवी सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.